मोटरसहित विकायचं आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, चालू कंडिशन, जबरदस्तमध्ये, पूर्ण रेडी कंडिशन आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. जाळ्याच्या रॅक अवेलेबल आहेत. लवकर या, लवकर न्या. एकदम बंपर ऑफरमध्ये रॅक आहेत. हे बघा, भरपूर असं टेम्पो द्यायचा आहे एक लाख वीस हजारात. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. लावा ताकद, ड्रॉप वगैरे अशा रॅक आहेत. साईड फिनिशिंग वगैरे करायसाठी पाहिजे असेल तर साईड फिनिशिंग वगैरे जबरदस्त कंडिशनमध्ये अवेलेबल. लवकर या, लवकर घेऊन जा बंपर ऑफरमध्ये. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. साडेतीनशे कॅनाच आहेत फक्त, मशीन इकली. काही येडं लागलं. हो.
जाऊन येऊन मग आपल्याला टाइम होत नाही. गाड्या नाही ना, आमच्याकडे बाईक नाही.
अरे लय वाजले किती बे? तीन तर वाजले.